नमस्कार आज वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आपल्याला सगळ्याला माहिती असल्याप्रमाणे गेली आठ दहा दिवसापासून प्रचंड अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यात होत असून अनेक शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत कितीतरी जमिनी वाहून गेलेले आहे त्यांचे मोटार त्यांचे अवजारे सगळं वाहून गेलेलं आहे शिना नदीला प्रचंड प्रमाणात पूर आलेला आहे अक्कलकोट तालुका असू द्या मंगळवेढा असू द्या किंवा दक्षिण सोलापूर असू द्या बार्शी असू द्या प्रत्येक तालुक्यामध्ये शेतामध्ये जवळजवळ गुडघ्या किंवा कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुटण्याचं काम केलेलं आहे प्रति एकर तीन हजार चारशे रुपयेप्रमाणे इथल्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जाहीर केलेलं आहे या अतिशय तुटपुंजी रकमेमध्ये त्या शेतकऱ्याचं संसार उभं राहणार नाही आहे मायबाप सरकार तुम्हाला जर अस्ताबिस्ता काय असेल किंवा तुमची संवेदना जर जागा असतील तर हे सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा अशा प्रकारच्या मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना यांना दिले दिलेलं आहे जर या मागण्यावर सरकारने विचार नाही केला तर या सोलापूर जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना एकत्रित करून आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड मोठ्या प्रमाणात बोंबाबोंब आंदोलन करू असा इशारा यावेळी ありがとう。